जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात Aple Sarkar Aplya Yojna. तर बघा, पीएम किसान योजनेसंदर्भात आपण माहिती बघणार आहोत की पीएम किसान योजनेत अविवाहित शेतकऱ्यांना पैसे मिळतात का, याची माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे तो हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. चला तर मग आपण आता या संदर्भातली माहिती सविस्तर जाणून घेऊया की बाबा पीएम किसान योजनेचं अविवाहित शेतकऱ्यांना पैसा मिळतो का. Let set go. बघा, भारत सरकार देशातील नागरिकांसाठी अनेक योजना राबवत आहे, अनेक योजना येणारही आहेत. देशातील करोडो लोकांना या सरकारी योजनेचा लाभ मिळत आहे. भारतातील पन्नास टक्केपेक्षा जास्त लो लोकसंख्या शेतीतून आपला उदरनिर्वाह करते. त्यामुळे सरकारही शेतकऱ्यांच्या हितासाठी विशेष काळजी घेत आहे. भारतात असे अनेक शेतकरी आहेत ज्यांची आर्थिक स्थिती मजबूत नाही. अशा शेतकऱ्यांना भारत सरकार आर्थिक लाभ देते. यासाठी सरकारने दोन हजार एकोणीसमध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत सरकार शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपयाची आर्थिक मदत देते. सरकार दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्यामध्ये थेट लाभ शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित करते. ते दोन हजार रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट पाठवला जातो. आता बघा, अविवाहित शेतकऱ्यांनाही यात या योजनेचा लाभ मिळतो का, असा प्रश्न या योजनेबाबत अनेकांच्या मनात निर्माण झालेला आहे. या संदर्भात आपण आता काय नियम आहेत त्या योजनेचे ते आपण पाहणार आहोत. बघा, अविवाहित तरुण शेतकऱ्यांना या पीएम किसान योजनेचा लाभ मिळतो का? तर बघा, भारत सरकारने दोन हजार एकोणीसमध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योज निधी योजना सुरू केलेली आहे. देशातील अल्प उत्पन्न गटातील शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या बळकट करणे हा या योजनेचा महत्त्वाचा उद्देश आहे. या योजनेबाबत सरकारही काही नियम ठरवून दिलेले आहेत, त्यांच्या आधारावर फायदे दिले जातात. म्हणजे काही नियम अटी आहेत, याचा लाभ कोणाला मिळणार कोणाला मिळणार नाही. काही नियम आपण कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही या संदर्भातला व्हिडिओ आपण बनवलेला आहे, खाली तुम्हाला दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही तिथं पाहू शकताय. तर दुसरा आणि काही नियम आहेत, या त्या नियमांच्या आधारावरच शेतकऱ्यांना त्याचा लाभ दिला जातो. या योजनेत पीएम किसान योजनेत शेतकरी अविवाहित आहे किंवा विवाहित आहे याचा काहीही फरक पडत नाही. तुम्हाला प्रश्नाचं उत्तर मिळालं. अविवाहित तरुण शेतकऱ्यांना लाभ मिळतो का? तर मिळतो. विवाहित असू दे किंवा अविवाहित असू दे याचा काहीही फरक पडत नाही. परंतु जर त्याने योजनेअंतर्गत लाभासाठी अर्ज केला असेल, विवाहित असू दे किंवा अविवाहित, अविवाहिताने जर पीएम किसान योजनेसाठी अर्ज केला असेल, त्याच्या नावावर शेती असेल, तर त्या अविवाहित शेतकऱ्याला, तरुणाला सुद्धा, तरुण शेतकऱ्याला सुद्धा त्या पीएम किसान योजनेचा लाभ दिला जातो. म्हणजे वर्षाला सहा हजार पीएम किसान योजनेचे आणि त्यातून प्रत्येक तीन टप्प्यामध्ये दोन दोन हजाराचे टप्पे करून त्यांना या योजनेचा लाभ दिला जातो. पीएम किसान योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांच्या नावावर जमीन आहे त्या शेतकऱ्यांना लाभ मिळतो. या योजनेअंतर्गत दोन हेक्टरपर्यंत जमीन असलेल्या अल्पभूधारक शेतकऱ्यांना लाभ दिला जातो. म्हणजे ज्या शेतकऱ्याच्या नावावर तरुण असू दे किंवा वयस्कर असू दे, म्हातारा असू दे किंवा तरणाबांड असू दे किंवा विवाहित असू दे किंवा अविवाहित असू दे, ज्या शेतकऱ्याच्या नावावर दोन हेक्टरपर्यंत जमीन आहे अशा अल्पभूधारक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ शंभर टक्के मिळतो. त्यामुळे काळजी करू नका. तुम्ही नि अद्याप जर फॉर्म भरला नसेल, अर्ज भरला नसेल पीएम किसान योजनेसाठी, अविवाहित असून तुमच्यावर नावावर जर जमीन असेल तर तुम्ही लगेच अर्ज भरा. तुम्हाला वर्षाला सहा हजार रुपये मिळतात आणि त्याच बरोबर राज्य सरकारचेही तुम्हाला सहा हजार रुपये मिळतात. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत त्याचे मिळून तुम्हाला बारा हजार मिळतात वर्षाला. आता वाढवून मिळणार आहेत पंधरा हजार. तर तुम्ही काळजी करू नका, लगेच भरून टाका अर्ज. तर अशी महत्त्वाची अट आहे या योजनेमध्ये. त्यामुळे अविवाहित शेतकऱ्याला सुद्धा या पीएम किसान योजनेचा लाभ मिळतो. कशी वाटली माहिती, व्हिडिओ कसा वाटला ती कमेंट करून सांगा. योजना चांगली आहे का, आपला व्हिडिओ चांगले आहे का, माहिती चांगली देतो का, हे कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद, मनापासून आभार. जाता जाता एक लाईक ठोका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. आणि हो, जाता जाता बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून असेच व्हिडिओ पुढचे व्हिडिओ जसे बनवेल तसे अपलोड करेल तसे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.